कोपरगाव नगरपालिकेची निवडणुकीची रणधुमाळी सुरू ऐन थंडीत राजकीय वातावरण तापले विवेक कोल्हे यांची पत्रकार परिषद तुफान फटकेबाजी आकांनी लादलेल्या ला काकांचा बंदोबस्त कोपरगावातील सुज्ञ नागरिक करतील बाहेरील तालुक्यातील शक्ती आपल्या कोपरगावात हस्तक्षेप करू पाहत आहे कोपरगाव शहरातील नागरिक सुज्ञ व हुशार आहे त्यांच्या ते योग्य बंदोबस्त करतील. काय म्हणाले बघा विवेक कोल्हे सतर्क को चोवीस तास न्यूज वृत्तवाहिनी वाहिनी रहीम का पठाण कोपरगाव किंवा सहकटच्या राजकारण म्हणा या ठिकाणी गुरफटून ठेवून अगदी सकाळपर्यंत त्या ठिकाणी कुठलीही कल्पना आमच्याशी महिनोन महिना चर्चेत असलेल्या काकासाहेब कोयटे यांनी दिली नाही आणि अचानक शहर विकासाचा पुळका त्या ठिकाणी आल्याचं जाणवलं कारण की मी स्वतः विजन डॉक्युमेंट कसं राहणार आहे त्याचे प्रमुख आपण राहणार आहोत कशा पद्धतीने कोपरगावला पुढे यायचं आहे त्या ठिकाणी आपल्या त्या ठिकाणी कुंभमेळा होतो आहे त्यामध्ये बऱ्याच कमी शहरांना मधून नदी जाती आपल्या दोन्ही बाजूचं सुशोभीकरण कसं करता येईल प्रत्येक घेतलेला उमेदवार हा कशा पद्धतीने सिलेक्शन केलं उमेदवार यादी त्यांच्या बरोबर शेअर केलेली होती परंतु आणि त्याच दिवशी संध्याकाळी उमेदवारी आम्ही जाहीर केली त्यांच्या सांगण्यावरूनच आम्ही सा आम्ही उमेदवार संवादातून ती सगळी उमेदवार यादी जाहीर केली पण कुठतरी कोपरगाव हितासाठी नव्हे तर व्यक्तिगत स्वार्थासाठी त्या ठिकाणी त्यांनी प्रतारणा केली आमच्याशी दगा फटका केला गद्दारी शब्द थोडासा जास्त होईल परंतु त्यांनी अंधारात ठेवून त्या ठिकाणी राजकीय त्यांचं गणित साधण्याचा प्रयत्न या ठिकाणी केविळवाणी प्रयत्न मी म्हणाल कारण की सकाळी ऍक्शन झाली आणि दुपारनंतर जी काही रिएक्शन आम्हाला जनतेतून आलेली आहे त्यांनी आम्हाला निश्चितपणाने खात्री पटलेली की आजच आमचा अध्यक्षाचा उमेदवार त्या ठिकाणी विजयी झालेला आहे कारण की ज्या पद्धतीच्या समोरच्यांची उमेदवारी न करण्याची त्या ठिकाणी घाई झालेली आहे मग कसे बसे आमचे काही नाराज झालेले उमेदवार असतील त्यांना खेचण्याचा प्रयत्न चाललेला आहे किंबहुना त्यांना कोणी व म्हणत नाहीये आधी ज्यांना काम करायला लावलं असे उमेदवारांना थांबून दुसरे उमेदवार अशा अनेक घटना त्यांच्या गोटामध्ये होत आहे आमचे जे जाहीर न झालेले वार्ड आहेत तिथं देखील अनेक उमेदवार त्यांचे आमच्याकडं संपर्क आज साधता आहे परंतु आमच्याकडं आधीच गर्दी झालेली असल्यामुळं आम्ही जे काही इलेक्टिव्ह मेनिटमधले आहे त्याच उमेदवारांना त्या ठिकाणी आम्ही उमेदवारी देणार आहोत अनेक नाट्यमय घडामोडी नाराजीमध्ये घडामोडी झाले अनेक प्रमुख नेते त्या ठिकाणी ने उपस्थित नसल्यानं अनेक वया खरं तर शहर मध्ये उंचवल्या गेलेल्या आहेत की एकही कार्यक्षम नेतृत्व त्यांच्या पार्टीकडे नसल्यामुळं त्यांना शेजारच्या तालुक्यातून किंवा बाहेरच्या तालुक्यातल्या आका आकाम किंवा अं त्यांच्याने हॅन्डल करून त्या ठिकाणी घ्यावा आ... लागलं हीच खरं कोपरगावच्या दृष्टीने दुर्दैवी बाब आहे आणि स्वाभिमानी कोपरगाव कर या बाहेरील तालुक्या बाहेरील शक्तींना निश्चितपणाने भीक घालणार नाही आणि हे लादलेलं पार्सल त्या ठिकाणी पुन्हा जिकडे झालंय त्या दिशेने देऊन टाकतील ही मला खात्री आहे निश्चितपणाने त्या ठिकाणी त्यांचा उल्लेख देखील त्यांना उमेदवारी मिळाल्यावर त्यांनी केलेला आहे पत्रकार आणि कोपरगावचे नागरिक सुज्ञ आहेत त्याच्यामुळे हे स्वाभिमानी कोपरगाव स्वाभिमानी कोपरगाव आपल्या या अशा तापांना बळी पडणार नाही वेळेवर लादलेल्या उमेदवारांना ला। त्या ठिकाणी हे होणार नाही आणि आम्ही एक युवा पॅनल सक्षम पॅनल देण्याचा हे केलेला आहे अर्थातच निवडणूक सुरुवात झाल्यावर मी त्या ठिकाणी काकासाहेब कोयटे यांच्याकडे आशीर्वाद घ्यायला गेलो होतो तुम्ही द्याल तो उमेदवार मान्य राहील आणि असा आशीर्वाद देखील त्यांनी मला खरं तर दिलेला होता परंतु त्यांच्याही काही कंपल्शन राहिलेल्या असेल आ, समोर उमेदवार न मिळाल्यामुळं जे काय आपल्या तालुक्यातील आमदारांनी ज्यांचं कोणाचं मांडलिक स्वीकारलेलं आहे त्यांच्याकडं हाक दिली असेल आणि त्यांनी कदाचित त्या ठिकाणी उमेदवारी करण्यासाठी काही कारणास तो भाग पाडलेला आहे असं सर्वश्रुत झालेलं आहे त्याच्यामुळे याच्यात काही शंका राहिली आमच्या नाही आता आमचे तर सीट फायनल झालेले आहे त्याच्यामुळे आम्ही जे काय आमचे चोवीस कॅरेट उमेदवार होते ते दिले गेलेले आहे आता अठरा कॅरेट सोळा कॅरेट काय असतील कारण त्यांचेच उमेदवार त्यांना उमेदवारी करता येत नाही आणि राष्ट्रवा आता मला राष्ट्रवादी त्यांनी प्रवेश केल्या केल्या त्यांनी राष्ट्रवादीच त्या ठिकाणी नेमकी ते राष्ट्रवादीचे आहे का दुसऱ्या तालुक्यातले आहे हा खरा संशोधनाचा भाग झालेला आहे असं आहे की कोपरगाव तालुक्याला हे नवीन नाही काहींच्या स्वार्थापायी त्या ठिकाणी अनेकदा या ठिकाणी हस्तक्षेप होत कधी स्वर्गीय कोल्हे साहेब काळे साहेब कोणीही इतरांचं मांडलिक्व स्वीकारलं नाही कोपरगावची अस्मिता जपण्याचं काम केलेलं आहे परंतु अलीकडे जर काही वर्षांचा आपण जर अनुभव घेतला तर त्या ठिकाणी अं दोन हजार चार मध्ये शक्तींनी हस्तक्षेप केला हे अतिशय महत्वाचं जबाबदारी पूर्व मी आपल्याला सांगू इच्छितो <coughs> की दोन हजार चार मध्ये बाहेरील शक्तींनी हस्तक्षेप केला नऊ मध्ये केला आणि सलग दहा वर्ष तालुक्याला जो आमदार अपेक्षित नव्हता असा लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी नी निवडून दिला गेला तीन हजार सहाशे पन्नास दिवस त्या ठिकाणी एकही प्रश्न सभागृहात न विचारणारा एकमेव दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये आमदार जर कोणी असेल तर ते आपल्या तालुक्याचे अशोक काळे आमदार होते म्हणजे ज्या कामासाठी आपण त्यांना निवडून दिलं होतं लोकांचं प्रतिनिधित्व सभागृहामध्ये करायचं ते सलग दहा वर्ष एकही प्रश्न न विचारणारा रेकॉर्डला आहे एक, एक आमदार आपल्या या तालुक्याला लाभले आणि ते लादण्याचं काम आपल्या तालुक्यातील जनतेने केलेलं नव्हतं ते तालुक्या बाहेरच्याच शक्तींनी ते काम केलेलं होतं आणि अटेंडन्स सुद्धा एक दोन टक्क्याच्या वर त्या सभागृहामध्ये अटेंडन्स त्यांची नव्हती त्या उलट कोल्हेताईंनी कोल्हे साहेबांनी हजारोंच्या वर त्या ठिकाणी प्रश्न साहेबांनी विचारलेले आहे ताईंचा अटेंडन्स नव्याण्णव टक्के सभागृहात राहिलेला आहे आणि आपण मागच्याच महिन्यात बघितलं की देशाच्या नेतृत्वाने तालुक्यातील इथं नावलौकिक देश पातळीवर झालं कुठंतरी ते इतर तालुक्याच्या नेते मंडळीमध्ये खुपलं आणि त्याचाच भाग म्हणून पुन्हा हा तालुका गेला पाहिजे आपली राजकीय अडचण होऊ नये म्हणून काहीतरी कुठंतरी हस्तक्षेप आणि डावपेस म्हणतो याचाच हा परिणाम आहे माझी आमदार महोदयाला विनंती राहील की तुमच्याही पार्टीत अनेक सक्षम उमेदवार होते अर्थात काकांच्याही घरामध्ये संदीप कोयटे सारखे युवा उमेदवार होते जो पूर्ण वेळ देऊ शकतो या ठिकाणी न्याय देऊ शकतो वेळ प्रसंगी अकेला व देऊ शकतो त्यांनी त्यांच्या इंटरव्ह्यू मध्ये काकांनी सांगितलं की मी मोठ्या कामांसाठी फक्त तिकडे जाईन छोट्या कामांसाठी मी जाणार नाही इथं गरिबांचे छोटेच काम त्या ठिकाणी आणलेले आहे आणि या छोट्याच कामांसाठी अकेला हो देणारा माणूस पाहिजे या ठिकाणी हेलिकॉप्टर कुडारी किंवा राज्य देश पातळीवरचे नेतृत्व करणारे उमेदवार या ठिकाणी लोकांना नको आहे सर्वसामान्य गोरगरिबांच्या सुखात दुखात जाणारा उठणारा मोटरसायकलीला किक मारून लगेच त्या ठिकाणी हजर होणारा रात्री दोन वाजता सेकिल फोन उचलणारा असा एक कार्यक्षम अनुभवी प्रशासकीय अनुभव असलेला पूर्ण वेळ देता येणारा असा कार्य करता पाहिजे ना की एखाद्याचं मांडलिकत्व स्वीकारणारा नगराध्यक्ष जो इतरांना लादायचा आहे आणि हा राजकीय डाव सुज्ञ नागरिक आणि कोपरगावचे विशेषतः युवा वर्ग जो या ठिकाणी परिवर्तन पाहू इच्छित आहे कारण की आज आपण बघितलं तर भारतीय जनता पार्टीमध्ये पंच्याहत्तरच्या चे वर्ग या ठिकाणी निवडणूक न लढवण्याचा एक धोरण पक्षीय स्तरावर घेतलेला आहे त्याचं कारण हे आहे की या ठिकाणी नव्या उमेदीचे नव्या जोशाचे उमेदवार नव्या संकल्पने आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून अधिकच कार्यक्षम पद्धतीने वेळ देता येतो आणि त्याला न्याय देता येतो त्या पदाला आणि म्हणून आम्ही देखील आमच्या उमेदवारीमध्ये जवळपास सोळा नवीन चेहरे दिलेले एकवीस वीस उमेदवार आता जाहीर आणि त्यातले सात ते आठ उमेदवार हे अगदी नवीन उमेदवार आहे युवा उमेदवार आहे त्याच्यामुळे युवा वर्ग या ठिकाणी निश्चितपणाने एक इतिहास घडावल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री कारवाईची हम्म पक्षविरोधी कारवाई झाली ना त्यात तुम्ही तुन बोलायला त्या पक्षविरोधी कारवाई बद्दल तुम्ही तुमच्या तुन वरिष्ठांकडे काही वरिष्ठ योग्य तो निर्णय घेतील येत्या काही महिन्यांमध्ये तक्रार करणार मी तक्रार आम्ही तक्रार करणार नाही पक्षाकडे सगळं माहिती असती पक्षाकडे याची नोंद असती ज्या काकासाहेब कोयटे यांनी काही महिन्यांपूर्वी अमितभाई शहाबरोबर त्या ठिकाणी निवेदन दिलं ज्यांच्या मार्फत ज्यांच्या घरी जेवण केलं तेच आज एका सह पक्षाचे उमेदवार होता आहे याच्यातच सगळं काही आलेलं आहे त्याच्यामुळे वेगळं विश्लेषण याचं काही आम्ही करू पाहू इच्छित नाही त्याच्यामुळं एक आपल्या तालुक्यातील युवा शक्ती पुढे जाताना ज्यांच्या ज्यांच्या डोळ्यात खुपता आहे त्या सगळ्या शक्ती एकत्रित येऊन त्या ठिकाणी हा तालुक्याचा परिवर्तनाची लाट रोखू पाहत आहे पण मी त्यांना सांगू इच्छितो की येणाऱ्या दोन तीन तारखेला जो काही विजय गुलाल आहे तो आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही कारण की सकाळच्या ऍक्शनची रिॲक्शन आम्हाला दुपारनंतर यायला लागलेली ला आहे आम्ही खर तर आभार मानू इच्छितो आमदार महोदयांचे की त्यांनी अजून सोपी आम्हाला ही निवडणूक केलेली आहे त्याच्यामुळे आम्हाला आम्ही निश्चिंत झालेलो आहे की आता ही विकासाची जी काय परिवर्तनाची लाट ही उफळलेली आहे ही तीन तारखेला निकालालाच या ठिकाणी थांबल्याशिवाय राहणार कालपर्यंत अधिकची सोपी झाली असं आमचं म्हणणेची सोपी होती कसं आहे कुठल्याही ऍक्शनला ला रिॲक्शन येते आणि ती रिॲक्शन यायला आमच्यापर्यंत चालू झालेले त्याच्यामुळं त्याच्यामध्ये ती मात्र ही शंका नाही आम्ही आत्ताच आमच्या वीस उमेदवारांची आढावा घेतलेला आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने ते म्हणता आहे की आमच्यापेक्षाही वरच्या उमेदवाराला दोन मत तरी होय ना आमच्या प्रत्येक प्रत।